मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अभि अनघाला म्हणतो, तुम्ही दोघीही माझ्या श्वास आहात, तो जर बंद पडला तर मी आयुष्यात कधीही जगू शकत नाही. त्यावेळी आता अनघा त्याच्या तोंडाला हात लावत म्हणते, प्लीज अभि असं बोलू नकोस, अरे मला तुझी खरंच खूप गरज आहे. त्यावेळी अभि म्हणतो, हे बघ मी पुन्हा येणार आहे, मी माझी अशी आठवण तुमच्या दोघींनाही देऊन जाणार आहे, असं म्हणून तो जानकीसाठी आणलेले पैंजण दाखवतो. त्यावेळी तो म्हणतो, हे पैंजण जानकीच्या पायामध्ये घाल, म्हणजे जेव्हा ती फिरेल चालेल तेव्हा त्या घुंगरांचा आवाज आल्यानंतर तुला माझी आठवण येत राहील आणि तिचं रोज बोलणं माझ्याशी करून दे, जेणेकरून ती माझा आवाज ओळखेल आणि मी पुन्हा आलो ना दोन वर्षानंतर इकडे, मग ती मला अजिबात बाबा म्हणून विसरणार नाही. आता अभिचं हे बोलणं ऐकताच अनघा अजून भावूक होते आणि म्हणते, अभि प्लीज, आणि माझ्यासाठी तू काय आणलं आहेस? त्यावेळी तुझ्यासाठी सुद्धा आणलं आहे ना, असं म्हणून तो एक पत्र दाखवतो आणि म्हणतो, आपलं लग्न होणार होतं ना, त्याच्या आदल्या रात्री मी हे पत्र तुझ्यासाठी लिहिलं होतं, परंतु यातलं पहिलं वचन आहे ते म्हणजे तुला कधीही दुखवणार नाही, पण लग्नानंतर दुसऱ्या दिवशी मी तुला दुखावलं, त्यामुळे तू मला माफ कर, कारण माझ्यामुळे तुला आजपर्यंत फक्त त्रासच भोगावा लागला आहे. आता जेव्हा मी दोन वर्षानंतर परत इकडे येईल ना, तुझ्या लायक होऊनच येईल, मी स्वतःची पाटी कोरी करेन आणि आपण तुझ्या मनात असेल तर नवीन आयुष्याला पुन्हा एकदा सुरुवात करूयात. आता अभिचं हे बोलणं ऐकून अनघाला रडू येतं. ती म्हणते, अभि अरे असं नको ना बोलूस. त्यावेळी तो म्हणतो, मी गेल्यानंतर हे पत्र वाच, मी आयुष्यात तुला खूप दुखावलं आहे, त्याबद्दल मला माफ कर, असं म्हणून तो तिचा आता निरोप घेतो. अभिच्या या विरहामध्ये अनघा खूप रडू लागते. त्यानंतर अभि आता हॉलमध्ये येतो. घरातील सर्वांकडे अगदी एकटकाने निरखून पाहत असतो. सर्वांचे चेहरे अगदी उदास असतात, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी असतं. अभि म्हणतो, आता मी निघते. कुणी काहीही बोलत नाही. अनघा देखील तितक्यात तेथे येते. त्यावेळी कांचन म्हणते, अनघा अभिला अंगारा लाव. त्यावेळी अभि म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला जे करायचं असेल ते करा, मी आज काहीही म्हणणार नाही. अनघा आता त्याला अंगारा लावते. दोघेही खूपच भावूक झालेले असतात. त्यावेळी आता अभि म्हणतो, मी निघतो आता. अनघा अभि सारखे एकमेकांकडे पाहू लागतात. त्यावेळी यश म्हणतो, मी येतो तुला सोडायला, चल अभि. तेव्हा त्याबरोबर केदारसुद्धा निघतो. आता ते दोघेही अभिची बॅग घेऊन बाहेर जातात आणि अभिसुद्धा आता बाहेर यायला निघतो. त्यावेळी अरुंधती म्हणते, अभि. अभि मागे वळतो. अरुंधती हात पुढे करते. दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि खूप रडत असतात. सर्वांच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं. अनिरुद्ध देखील खूप रडत असतो. आशू तेथे येतो आणि अरुंधतीला म्हणतो, त्याला सोड अरुंधती, आता जाऊ देत त्याला, तू रडू नकोस. अभि पुन्हा एकदा सर्वांचा निरोप घेतो आणि तेथून जातो. तेव्हा अभि असं म्हणून अनघा खूप रडू लागते. त्यावेळी आता अनघा आणि अरुंधती एकमेकींना मिठी मारत खूप रडू लागतात. सर्वजण त्या दोघींनाही समजावत असतात.
मग नंतर अनघा ही रूममध्ये येते. अभिने दिलेलं ते पत्र हातात घेत ती वाचणार असते. त्याचवेळी अरुंधती तेथे येते. अनघा खूपच रडू लागते आणि म्हणते, ताई आता सर्व संपलं आहे. आमच्या दोघांच्या नात्यामध्ये जे काही उरलं सुरलं होतं ते आता सर्व काही संपलं आहे. कारण माझं मन मला सांगतंय माझा अभि पुन्हा कधीही येणार नाहीये. त्यावेळी अरुंधती म्हणते, असं काही नाही आहे अनघा. अगं मन चिंती ते वैरीना चिंती, कारण आपलं मन काहीही चिंतत असतं, तसं काही घडत नसतं बाळा. त्यावेळी अनघा म्हणते, त्याचं तिकडे वाईट पाऊल, चुकीचं पाऊल पडलं तर मग मी काय करायचं इकडे? मला तर सर्व काही संपल्यासारखं वाटतंय. अरुंधती म्हणते, अगं आपलं मन कुठेही भराऱ्या घेत असतं. मी माझ्या अभिच्या डोळ्यामध्ये जो प्रामाणिकपणा पाहिला आहे ना तो आत्तापर्यंत एवढ्या दिवसांमध्ये कधी पाहिला नव्हता. अगं त्याचं जानकीवर आणि तुझ्यावर प्रचंड प्रेम आहे, त्याच्या डोळ्यात ते स्पष्टपणे दिसतंय अनघा, त्यामुळे तू वेगळा विचार करू नकोस. त्यावेळी अनघा म्हणते, मग तरीही तो आपल्याला सोडून का गेला? मग आमच्या दोघींना सोडून का गेला? तो कुठेतरी आपल्या अपेक्षा पूर्ण करण्यामध्ये हरला आहे का? त्यावेळी अरुंधती म्हणते, तसं नाही आहे, तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो तिकडे गेला आहे. तो पुन्हा येईल ना तेव्हा खरंच जो प्रामाणिकपणा, सच्चेपणा तुला दिसेल तेव्हा समजेल की माझे शब्द हे खरे होते. माझ्या मुलाला चांगलं ओळखते असं म्हणून अरुंधती आता तिला समजावू लागते. अनघा, अजून एक गोष्ट, प्रेमात सर्व काही सहन करण्याची ताकद असते. अगं माणसावर ठेवता येत नसेल तर स्वतःच्या प्रेमावर विश्वास ठेव. त्यावेळी अनघा विचारते, जर ते प्रेम आमच्या दोघांमध्ये उरलं नसेल तर? कारण दोन वर्षांचा काळ खूप मोठा आहे. आम्ही जेवढी वर्ष एकत्र राहिलो नाही ना तेवढी वर्ष तो माझ्यापासून लांब राहतोय. दोघेही एकत्र राहत असतील तर माणसाला प्रेमाने जिंकता येतं, परंतु जर दुरावा असेल दोघांमध्ये तर दूर राहत असेल तर जग कोसळायला एखादी फुंकरही पुरेशी ठरते. आता अरुंधती तिला विचारते, असं का नाही करत? तुझ्या मनात जर शंका असेल तर तू अभिबरोबर कॅनडाला का नाही जात? त्यावेळी जायला हरकत नाही, तिथे त्याचं जरा सेट होऊ देत, मग आम्ही नक्कीच विचार करू असं अनघा म्हणते आणि रूम बाहेर जाते. तर अभिने दिलेली ती चिठ्ठी अरुंधती हातात घेते आणि वाचणार असते, परंतु पुन्हा बंद करते आणि गादीवर ठेवते. इकडे सुलेखाताई ह्या मनूला घेऊन घरी आलेल्या असतात. त्यावेळी आशू देखील तेथे येतो. सुलेखाताई विचारतात, काय रे अरुंधती का नाही आली? तिला अजून थोडा वेळ थांबायचं होतं म्हणून आली नाही असं आशू म्हणतो. मी विचार केला की मनूबरोबर तुझ्याबरोबर जरा वेळ घालवता येईल. आता मनुबाई तर गाढ झोपले आहेत असं सुलेखाताई म्हण. झोपलेल्या मनूला आशू हा उचलून घेतो आणि रूममध्ये घेऊन जातो. आता अनिश सर्वांसाठी तेथे कॉफी घेऊन येतो. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, खरंच खूप छान कॉफी झाली आहे, तुझं देव भलं करो. त्यावेळी आता तेथे कॉफी मिळायची, परंतु आपण कुणासोबत कॉफी पितो आणि ती कॉफी कोण बनवतं याने मन भरतच नव्हतं. त्यावेळी अनिश म्हणतो की म्हणजे आजी तुला फक्त माझ्या कॉफीची आठवण येत होती, माझी नाही ना? अच्छा ठीक आहे, मला मग तुझ्या आमटी भाताची आठवण येत होती, तुझी येतच नव्हती. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, तुला आमटी भात हवाय काय? थांब मी करतेच आता.
तर दुसरीकडे यश हा बाहेर आलेला असतो. त्यावेळी आता तिथे आरोही येते आणि म्हणते, काय झोप येत नाही का? त्यावेळी यश म्हणतो, नाही ना, मला झोपच येत नाही आहे. त्यावेळी आरोही म्हणते की मी आपल्या एंगेजमेंटचे फोटो पाहत होते. त्यावेळी यश विचारतो, आत्ता साखरपुडा होऊन फक्त दोन तास झाले आहेत. त्यावेळी यश आता खूप रोमॅन्टिक होतो आणि तिला म्हणतो की आत्ता या क्षणी पुन्हा एकदा अंगठी घालून तुझ्याबरोबर साखरपुडा उरकून घ्यावा आणि सर्वांसमोर जे करता आलं नाही ते करावं, असं म्हणून तो अगदी तिच्याजवळ येतो अगदी तिच्याजवळ येतो. तेव्हा आरोही देखील त्याच्याकडे पाहत राहते. दुसरीकडे आशू म्हणतो, आई तू काहीही करायचं नाही आहे, फक्त आराम करायचा आहे. त्यानंतर नितीन म्हणतो, तो आजकाल खूप अतिकाळजी करायला लागला आहे, कारण त्याच्यातला एक पालक जागा झाला आहे. मनू आल्यापासून नुसतं माझ्यावर ओरडतो. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, आशू मी हे काय ऐकतेय बाळा, अरे तुझ्याबद्दल नितीन तक्रार करतोय, खरं आहे ना? तेव्हा ऐन तारुण्यामध्ये मला हा काही पण बोलत असतो, माझं याला तारुण्यसुद्धा पाहवत नाही, असं नितीन आता तक्रार करत म्हणतो. त्यावेळी आशू म्हणतो, असं काही नाही आहे, पण आई तू आठवड्यातून फक्त एकच वेळा मला कॉल केला, एवढे दिवस माझ्यापासून तू दूर होतीस, तू फक्त मला मेसेजेस करायचीस. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, अरे तू माझ्यावर चिडला आहेस का? त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, माझं जाऊ दे आशू, तू मला नेहमी टाळाटाळ करतोस उत्तर द्यायला, तू कसा आहेस आशू? हा तुझ्या डोक्यावर जो भार आहे ना तो अगोदर कमी कर आणि मनूला डे केअरमध्ये जाण्यापासून तू बंदी का घातली मला ही गोष्ट सांग. तेव्हा आशू काहीही बोलत नाही. तेवढ्यातच अरुंधती तेथे येते आणि खूप रडत असते. तेव्हा सर्वांना तिच्याबद्दल वाईट वाटतं. त्यावेळी सर्वजण तिला विचारू लागतात की काय झालं. अरुंधती आता फक्त रडत असते. सर्वांनाच खूप टेन्शन येतं. अभि गेल्यामुळे तिला खरंच खूप दुःख झालेलं असतं आणि त्याची आठवण देखील तिला येत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये यश आणि आरोही बाहेर ग्राउंडमध्ये अगदी मस्त फिरत असतात आणि गप्पा मारत असतात. त्यावेळी संजना घरातून गॅलरीमधून पाहते, तिला प्रचंड राग येतो आणि गौरीची आठवण होते की यश गौरीला विसरून लगेच आरोहीबरोबर रोमांस देखील करायला लागला. डग तशीच आतमध्ये जाते आणि अनिरुद्धला म्हणते, या यशचं ना काहीच कळत नाहीये, अगोदर गौरीबरोबर रोमांस केला आणि आता आरोहीबरोबर करतोय. त्यावेळी संजना, अगं कोणत्याही गोष्टीचा तू बाऊ करू नकोस, अगोदर मी सव्वीस वर्षे अरुंधतीबरोबर या रूममध्ये काढली आहेत, तिच्याबरोबर वेळ घालवला आहे आणि आता तुझ्याबरोबर आहे, मला काही वाटतंय का? नाही ना, मग तू यशला सारखी का बोलत असतेस? आता अनिरुद्धच्या या बोलण्यावर संजना आपली गप्प बसून घेते. दुसरीकडे अरुंधती रडतच सुलेखाताईंना विचारते, माझ्या तिन्ही मुलांच्या आयुष्यातील दुःख संपणारच नाहीत का? तेव्हा काळजी करू नको, सर्व काही ठीक होईल, असं सुलेखाताई तिला आता म्हणतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.